Walt Disney एक कार्टून सिरीजसाठी ना फंडिंग शोधत होते. जवळपास तीनशे बँकांना त्यांनी अप्रोच केला, पण सगळ्यांनी त्यांना नकारलं. ते म्हणाले, कार्टूनसाठी पैसे, काय वेडेपणा आहे, काय वेडा माणूस आहे. पण डिझनीने मिकी माऊस तयार केला आणि जगभर इतिहासच घडला. नमस्कार, मी Avinash Chate, corporate coach म्हणून काम करतो. वॉल्ट डिझनी जे होते त्यांना मिकी माऊस सारखं एक कार्टून बनवण्यासाठी तीनशे पेक्षा जास्त बँकिंगची फंडिंग साठी म्हणजे त्यांनी प्रयत्न केला आणि सगळ्यांनी नकारलं. ते त्याला पहिलं कॅरेक्टर जे होतं ओसवॉल्ड the rabbit सुद्धा गमवावं लागलं होतं. तरीही त्यांनी हार नाही मानली आणि शेवटी एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये मिकी माऊस आणला आणि जगभर प्रसिद्ध झाला. त्यानंतर स्नो व्हाईट हा पहिला ॲनिमेटेड चित्रपट त्यांनी बनवला आणि ते काढण्यासाठी पुन्हा त्यांनी कर्ज घेतले. त्याही वेळेस लोक म्हणाले, अरे काय वेडा झालाय का हा माणूस, पण तरीही त्यांनी लागून राहिले आणि वॉल्ट डिझनी आपल्याला माहिती किती मोठी कंपनी झाली. तुमच्या ऑफिसमध्ये पण नव्या संकल्पना कल्पना करताना इम्पॉसिबल म्हणून लोक म्हणतात का? कोणी तुम्हाला रिजेक्ट करतं का? रिजेक्शन येतं का? तर ह्या उदाहरणातून आपण शिकू शकतो की विजनरी आयडियाजना सुरुवातीला नेहमी विरोधच होतो, लोक टीकाच करतात त्याच्यामध्ये, पण तुमच्या प्रत्येक अपयशातून तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. रेझिलन्स ठेवा, तुमच्या क्रिएटिव्हिटीवरती विश्वास ठेवा. सर्वात मोठे यश मिळवण्यासाठी पहिले काही दिवस तुम्हाला नाही ऐकावं लागेल. तुमच्याही टीममध्ये किंवा तुमच्या मनात जर काही अशा आयडिया असतील ज्या अशक्य वाटत असतील तर ईमेल करा. कन्सल्टिंग आणि ट्रेनिंगने आपण बघूया त्याला कसं साकार करता येईल.